30व्या वर्षी डायबिटीस झाला म्हणून मुंबईवरून मागच्या वर्षी माझ्याकडे एक सर आले. त्यांची जेवणानंतरची शुगर साधारण 318 अशी होती आणि त्यांना डायबिटीस डायग्नोज केला होता. सो मी पूर्ण त्यांची डिटेल केस टेकिंग केली, त्यांची हिस्ट्री घेतली आणि इतक्या लवकरच्या वयात त्यांना डायबिटीस होण्यामागचं मूळ कारण शोधून काढण्याचा प्रयत्न केला. कोविडच्या दरम्यान त्यांचा बिझनेसमध्ये झालेला लॉस आणि त्यामुळे आलेला स्ट्रेस, त्यांच्या व्यवसायामुळे त्यांचं रोज रात्री 12 वाजता जेवणं आणि प्रामुख्यानं त्या जेवणामध्ये भात खाणं, यासोबतच त्यांच्या आईकडून आलेली लवकरच्या वयातली डायबिटीसची अनुवंशिकता, हे आणि असे अनेक रूट कॉजेस आम्हाला सापडले. त्यानंतर त्यांचा अंडरलाईंग स्ट्रेस ॲड्रेस करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल होमिओपॅथिक औषध त्यांना दिलं गेलं. त्याचसोबत नॅचरोपॅथीच्या प्रिन्सिपल्सप्रमाणे आहारामध्ये जे बदल करायला हवेत ते त्यांना सांगितले. रात्री 12चं जेवण 8ला शिफ्ट केलं. भातासोबतच अशा काय गोष्टी घ्यायच्या ज्यामुळे ग्लुकोज स्पाईक होणार नाही आणि इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होईल हे सुद्धा त्यांना सांगितलं. साधारण 6 महिन्याचा काळ उलटून गेला आणि त्यांचे रिपोर्ट्स कम्प्लिटली नॉर्मल आले. ते आले फेब्रुवारीमध्ये होते आणि त्याच्यानंतर एक 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ऑगस्टच्या दरम्यान त्यांचे रिपोर्ट्स आम्ही परत केले तेव्हा त्यांची जेवणानंतरची शुगर ही 156 होती, म्हणजेच ते नॉन डायबिटिक झाले, त्यांचा डायबिटीस पूर्णपणे कमी झाला. तर डायबिटीससारख्या क्रॉनिक आजारापासून जर आपल्याला बरं व्हायचं असेल तर root cause treatment is the best solution.